भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव आणि अक्षय तृतीया या दोघांचं संगनमत साधून आजचं या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचं नाव अखंडभर महाराष्ट्राभर घेतलं जातं बिगर पोलीसचं मैदान आणि सुंदर असं मैदान तडसरकरांनी या ठिकाणी संपन्न केलं. त्या मैदानातील फायनलचा निकाल आहे. आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी संत नागेरा प्रसन्न शुभम साळुंके किवाळ या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शुभम साळुंके किवाळकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत दिशा मिथुन भोसले वेळू झरेकरांचा बच्चा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी ठरली.
6 नंबरचा मानकरी 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ज्योतिराम ड्रायव्हर यापूर वाघेरी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिराम ड्रायव्हर शिवशाही प्रसन्न वाघेरीकरांचा महाराज आणि त्यांच्यासोबत सोनोसे डिकम देवी खिंडेकरांचा माणिक पाला. सुंदर अशी गाडी पाहिली. आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी ठरली.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. आज झालेल्या तडसरकरांचा भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी विक्रम शेठ शर्यत ग्रुप कासेगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असा गावचा साज पाहिला विकास पाटील संजय पाटील कासेगावकरांचा पक्षा आणि त्यांच्यासोबत विक्रम गावडे यांचा जैशा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. आजच्या मैदानातील 5 नंबरचे ते मानकरी ठरले.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रावण ग्रुप यापूर या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर असा गावचा साज पाहिला सागर आणि त्यांच्यासोबत रुबाब याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी सागर शेठ सावंत ढोराळे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोठे वडगावकरांचा वशाली त्यांच्यासोबत सागर शेठ सावंत ढोराळकरांचा माणिक पाला याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानामध्ये 2 गाड्या त्या ठिकाणी अतितटीची लढत झाली. पंचांनी त्यामध्ये दोन्ही गाड्यांना 1 नंबरचा मान देऊन या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांसाठी 1 आणि 2च्या बक्षीस विभागून दिलं जाईल. डालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील, याची दोन्ही बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरती अज्जूभैया तडसर आणि तास क्रमांक 3 वरची गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी गाडा फॅन्स क्लब वांगी या दोन्ही गाड्यांना 1 नंबरचा मान दिलेला आहे.
दोन्ही गाड्या सुंदर अशा पाहिल्या. 7 नंबर तासावर पब्लिकनं पाहिला आजोबाई तडसरकरांचा सिंगा आणि सूरज मुळीक रेवणगावकरांचा सिंगा आणि त्यांच्यासोबत अण्णासाहेब गाडगे पाचवा सरपंच यांचा विठ्ठल पाला. आणि तास क्रमांक 3 वरती सोनूशेठ पठारे वडकी, पप्पूशेठ वांगेकरांचा गणासे आणि त्यांच्यासोबत आबा शेखे तडसर, प्रवीण सूर्यवंशी तडसरकरांचा शंभू पाला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन. दोन्ही या ठिकाणी बैलगाडी मालक एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ तडसर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये संपन्न होणार आहे, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या.